आज एक शहरामध्ये कुठल्या तरी एक पोलीस खात्यातील विशेषतः वाहतूक शाखेतील एक पोलीस महिला कर्मचारी एक वेगळं पाऊल उचललं त्यावर कुठेतरी काहीतरी एक वेगळा आरोप झाला काही व्हिडिओ प्रसारित करण्यात आला त्याच्यानंतर ती कुठेतरी मानसिकरित्या तणावमध्ये तिने हे सगळं पाऊल उचललंय पण माझे आपल्या सर्वच शासकीय सेवेमधले अधिकारी कर्मचारी बांधव असतील कुठल्याही प्रकारे असा आरोप झाल्यानंतर आपण कुठल्याही असं पाऊल टोकाचं पाऊल उचलू नाही की ज्यांनी आपलं कुटुंब मागं उघडं पडल आपल्या कुटुंबातील सदस्यांचा आधार कुठतरी जाईल अशा प्रकारचे निर्णय कुणी कदापि घेऊ नये कारण की आरोपांचा आपण ते वेगवेगळ्या लोकांवरती आरोप होत असतात की सतत तपासणारी यंत्रणा ही पोलीस खात्यातली असती वेगवेगळे शासनाचे वेगवेगळे खाते असतात केंद्र सरकारचे असू राज्य सरकारचे असो यांचे खाते असतात तपासतात आणि न्यायव्यवस्था हे शेवटला ही सर्वात सर्वोच्च असणारी न्यायव्यवस्था ही देखील त्यामध्ये असते मग त्यांचा निर्णय होऊपर्यंत आपण कुठल्याही प्रकार त्याचे दडपण समाजामध्ये आपल्याला काय कोणी बोलायल याच्यावरती असा न विचार करता आपण कुटुंबाचा विचार करावा अशी एक माझी आपल्या सर्वांनाच शासकीय सेवा मग ते राज्य सरकार असेल केंद्र सरकार असेल स्थानिक स्वराज्य संस्था असतील ग्रामपंचायत असेल इथपर्यंत कुठलाही शासकीय कर्मचारी अधिकारी त्याला कुणी जर काही बोलत असेल कुणी आरोप करत असेल आरोप चालू असतात पण आपण त्याच्यावरती कुठल्याही प्रकारे असा निर्णय कुटुंबामध्ये कुठंतरी काही वेगळं वातावरण होईल असं काही करू नये अशी विनंती करणार आली